हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सर्व? मस्त मजेत ना? मस्त मजेतच राहा. मी पण मस्त मजेतच आहे. सगळी दुपारची कामं वगैरे आटपलेली आणि दुपार म्हणजे जवळजवळ असे साडेदहाच्या आसपास मी सगळी कामं वगैरे आटपलेली आणि मी जस्ट बसली होती. फक्त जेवण बनवायचं बाकी होतं आणि थोडेसे कपडे वगैरे मशीनला लावायचं ते सगळं बाकी होतं. पण काय झालं, अचानक मला ऑर्डर आल्यामुळे ना माझी सगळी घाईगडबड झाली. मला निघायचं होतं दीड वाजेपर्यंत, माझं जेवण पण बाकी होतं. मग आज शुक्रवार असल्यामुळे विचार केलेला की मार्केटमध्ये जाईल आणि काहीतरी नॉनव्हेज म्हणजे फिश वगैरे काहीतरी घेऊन येईल. पण अचानक ऑर्डरमुळे ना सगळा बेत माझा कॅन्सल झालेला आहे. तर इथे माझं जेवण व्हायचं अजून बाकी आहे. काय करू काय करू मला काहीच सुचत नव्हतं, कारण का अंडी पण नव्हती घरामध्ये आणि भाजी तर मी तुम्हाला परवा कालच सांगितलेलं, जेव्हा मी कालच सांगितलं होतं की मुळ्याची भाजी आणलेली ना, तर शुक्रवार शनिवार रविवार ना एवढं काय भाजीचं माझं हे नसतं, म्हणजे भाजी बनत नाही जास्त. तर पण मी ती भाजी वगैरे काही म्हणजे भाजी पण नव्हती आणि अंडी पण नव्हती. तर विचार केला जवळा तर होता घरामध्ये. मग मी काय केलं, पहिला मला आता बॅग भरायची होती, कारण का मला ऑर्डरला जाताना म्हणजे ऐन टायमाला ना खूप घाई होते, कारण का जेवण वगैरे झाल्याच्यानंतर बॅग वगैरे बघायला गेली ना तर माझी खूप गडबड होते, काय नाही काहीतरी वस्तू माझी घरात राहतेच. त्याच्यामुळे ना मी आता ना बॅग भरायची तयारी करते. तर इथे ना आज ना ज्यांना ऑर्डरला जायचं होतं ज्यांच्याकडे, त्यांना व्हाईट चॉकलेटचा वॅक्स करायचा होता. जो हा माझा नॉर्मल चॉकलेट आहे ना, मी हनीचा वॅक्स यूज करत नाही. म्हणजे आता मोस्ट ऑफ माझे सगळे क्लायंट ना हनीचे कुठलेच वॅक्स यूज करत नाही. तर त्या लोकांना हा एकतर नॉर्मल चॉकलेट वॅक्स लागतो किंवा व्हाईट चॉकलेट लागतो. तर ज्यांच्याकडे आज मला ऑर्डरला जायचं होतं ना त्यांना व्हाईट चॉकलेट वॅक्स पाहिजे होता. फक्त एकच ऑर्डर होती माझी. मग मी बोलले की आता जाऊ दे, मी हा सगळा वॅक्स इथेच काढून ठेवते. मस्तपैकी हीटर तापवला, चांगला मेल्ट झालेला माझा वॅक्स आणि सगळा मी हा जो नॉर्मल चॉकलेट वॅक्स आहे तो काढून घेतला. आणि आता मी दुसरा आहे ना हा व्हाईट चॉकलेट आहे ना तो मी इथे गॅसवरती पूर्ण गरम करून घेईल. थोडासा हलकासा मेल्ट झाला ना म्हणजे पूर्ण ना जो टीनला चिकटलेला असतो ना तो थोडासा सुटला ना की ॲटोमॅटिक ना सगळा वॅक्स ना त्या हीटरमध्ये पडला जातो, म्हणजे तो डब्याला लागतच नाही, डब्यामध्ये राहत नाही, सगळा निघून जातो. तर इथे सगळे दोन्ही पण वॅक्स, एक माझा वॅक्स आहे तो मी डब्यात ओतायचा एका साईडला उपडा करून ठेवलेला आहे पूर्ण, म्हणजे पलटी मारून ठेवलेला आहे, आणि दुसरा हा वॅक्स ना गॅसवरती गरम करायला ठेवलेला आहे. तोपर्यंत विचार केला की मी पटापट ना दोन दिवसाचे कपडे असतात माझे, म्हणजे मी एक दिवस आड करून कपडे मशीनला लावते ना, तर आज माझा तो टर्न होता कपडे मशीनला लावण्याचा, तर ते मी पटापट मी विचार केला की आता मी हे काम करून घेते. आणि माझी अशी मशीन भरलेली असते, कारण का <laughs> थोडंसं पाण्याचा इश्यू तुम्हाला पहिल्यापासून माहितीच आहे, मी बऱ्याच वेळा सांगितलेलंसुद्धा आहे की पाण्याचा इश्यू असल्यामुळे थोडंसं मी मशीन ना भरूनच ठेवत असते. तर जेव्हा म्हणजे एक बालडी तरी मी जवळजवळ ह्याच्यातून पूर्ण काढून घेते आणि मग मी सगळे मशीनला कपडे वगैरे लावून घेते. तर जेवढे आता दोन दिवसाचं बोलले ना, तर म्हणजे एक आणि म्हणजे आदल्या दिवसाचे आणि दुसऱ्या दिवशीचे आंघोळ वगैरे करून जेवढे कपडे पडलेले असतात ना त्याच्यासाठी पाणी नाही बोललं ना, आणि फुल्ली मशीनला बराच पाणी लागतं, त्याच्यामुळे ना मला असं सगळं ॲडजस्टमेंट करावी लागते. तर इथे सगळे कपडे आहेत ना ते मी मशीनमध्ये टाकून घेतलेले आहेत आणि सर्फ टाकून फक्त मी मशीन एकदा दोनदा असं फिरवून घेईल चांगली, की जेणेकरून ना सगळी पावडर आहे ती मशीनला लागेल. आणि परत अर्ध्या तासासाठी म्हणजे जेवण होईपर्यंत मी असंच ठेवून देणार. त्यातले कपडे मी पूर्ण म्हणजे पूर्ण मशीन लावून घेणार नाही, चांगले म्हणजे अर्धा तास असे भिजत राहतील. त्याच्यानंतर ना मग मी मशीन लावून घेईल. ते ते छान असं मशीनचं सगळं पावडर वगैरे टाकून ठेवलेली आहे आणि फक्त दोन तीन मिनटं असं पाच मिनटं फिरेल ना इतकं मी लावून घेतलेलं आहे. तोपर्यंत इथे माझं व्हाईट चॉकलेट पण मेल्ट झालेलं आहे. तर आता मी हा व्हाईट चॉकलेट आहे ना तो त्या डब्यामध्ये, सॉरी जे हीटर आहे ना माझं त्याच्यामध्ये पलटी मारते. तर इथे माझं दूध गरम करायचं बाकी होतं, मला थोडीशी कॉफी घ्यायची होती, त्याच्यामुळे मी इथे दूध गरम करायला ठेवलेलं आहे. तर इथे ना बघा, इथे दाखवते, पूर्ण डबा रिकामा झालेला आहे माझा. म्हणजे मी क ह्याचं हे काढलेलं आहे, बंद केलेलं आहे, पूर्ण नितळायला ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर ना मी ह्याच्यामध्ये आता व्हाईट तो नॉर्मल सॉरी व्हाय व्हाईट चॉकलेट आहे ना तो मी ह्याच्यामध्ये टाकून घेते. आणि बाकी सगळी बॅग वगैरे जी पण भरायची आहे ना ती सगळी, म्हणजे जोपर्यंत मला टाईम आहे ना तोपर्यंत मग हां हे करायचं आहे ते करायचं आहे, मग माझी बॅग म्हणजे मोस्ट ऑफ त्याच्यामध्ये सगळं असतं. पण आता काय झालेलं आहे, माझी बॅग मी धुवून काढलेलं ना दोन्ही पण, त्याच्यामुळे ना माझं सगळं सामान मी काढून ठेवलं होतं, तर ते मी पूर्ण भरलं नव्हतं. एक ब्लॅक कलरची बॅग पण माझी भरायची होती ना दुसरी, ज्याच्यामध्ये पेडिक्युअर आणि सगळं फेशियलचे किट असतात, तर ते सगळं मी आठवून आठवून भरत होते. इथे मला आरामात बसून, कारण का असं अचानक सांगितलं ना तर माझी सगळी अशीच गडबड होते. नाही तर ए आता एकदा भरली ना की मग काही एवढं टेन्शन नसतं. तर ही सगळी मी आठवणीने आठवणी सगळी बॅग मी आता भरत जाईल. तर इथेच थोडंसं व्हाईट चॉकलेटचं मी जो आता ओतलं ना ते ह्याच्यामध्ये हीटरमध्ये, तो थोडासा गरम आहे म्हणून मी तसाच ठेवलेला आहे. आणि हे बघा, हा ना टिफिन आहे जो आमचा हळदी कुंकू झाला ना त्याच्यामध्ये हे हळदी कुंकाचे हळदी कुंकवासाठी आम्हाला वाण दिले होते. तर छान म्हणजे हे काहीतरी डीमार्टमध्ये असे टिफिन मिळतात, तर तिथून म्हणजे आम्हाला हे मिळालेले आहेत हळदी कुंकवाचे. मी खोलून बघितलं, आतमध्ये वरून प्लास्टिक आहे पण आतून स्टील आहे आणि त्याला वरती असं कवर आहे. छान आहे. म्हणजे फक्त एवढंच की मला ना हा डब्याचा कलर आहे ना तो रेड नव्हता पाहिजे होता. आणि जेव्हा आम्हाला द्यायला आले होते ना तेव्हा मला टाईम नव्हता की बघायला, आणि असं आपण करू पण शकत नाही ना की कोणता कलर आहे, मला माहीत पण नव्हतं हे कलर वाईज आहेत की काय. नंतर बघितलं तर ड हां असे कलर असतात का, आणि बॉक्सवरती पण ना तीन कलर काहीतरी होते. तर मी बोलले की अरे मला हा रेड, आणि मला रेड कलर अजिबात आवडत नाही <laughs> त्याच्यामुळे ना मी थोडीशी कलरवरनं थोडंसं असं माझा मूड ऑफ झाला, पण म्हणजे जाऊ देत, मला असे पण टिफिनची वगैरे गरज लागते ना. तर बघितलं वगैरे छान होता टिफिन आणि मी भरून ठेवलेला आहे.
त्यानंतर ना माझी सगळी बॅग वगैरे भरून झाल्याच्यानंतर आता जेवणाला फायनली मी किचनमध्ये आली जेवण बनवण्यासाठी.
तर इथे आता जेवणामध्ये काय बनवायचा विचार करत होती, पण मी तुम्हाला मगाशी सांगितलं ना की जवळा होता, मग मी फक्त भात बनवणार आहे. भात एका साईडला माझा शिजतोय पण, आणि दुसऱ्या साईडला आता मी जवळा बनवायला घेते. जवळा म्हणजे कसं, आयुष आणि मितू दुपारी जेवायला नसतात. मी मितू कॉ कॉलेजला गेले आणि तिच्या कॉलेजमध्ये काहीतरी प्रोग्राम आहे म्हणून ती येणार नाही आहे लवकर, म्हणजे दुपारी जेवायला येणार नाही, ती येईल संध्याकाळपर्यंत. आणि आयुष गेला आहे कॉलेजला, तर तो आल्यावरती जेवला तर जेवतो, नाहीतर मग जेवत पण नाही. तर इथे मस्तपैकी माझं दूध तापलेलं आहे. दूध तापेल म्हणजे तुम्ही बोलात की आजच कॉफी घेतलेली आणि आता परत कशी दूध तापायला लागली, त्याच्यासाठीच दूध तापायला ठेवलेलं आहे की मी जेव्हा मला कॉफी पाहिजे होती ना तेव्हा मी थोडंसंच दोन कप म्हणजे लागेल ना कॉफी तेवढंच मी दूध गरम करून घेतलेलं आहे. दोन कप पण नाही, म्हणजे अर्धा कप मनोहरला आणि अर्धा कप मला, असं एकच कप मी गरम करून घेतलेला आहे आणि बाकीचं नंतर मग मी पूर्ण गरम करून घेतलेलं आहे पॅकेट. तर इथे ना मी जवळा हा साफ करून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये मी पाकडला वगैरे नाही आहे, जेव्हा मी भाजून वगैरे घेईल ना तेव्हा मी पाकडेल. तर इथे मी ना जवळ्याची आमटी बनवणार आहे, म्हणजे भातावरती एकच बटाटा वगैरे घालून अशी एकच आमटी बनवणार आहे. तर कोण कोण म्हणजे मला माहीत नाही, मी तर मोस्ट ऑफ ना जेव्हा पण मी जवळ्याची म्हणजे सुका जवळा बनवते ना कांद्यावरती, तेव्हा पण कांदा सॉरी जवळा चांगला भाजून घेते. आणि जेव्हा मला काही असं वतल म्हणजे ना आमच्या साईडला म्हणजे आमच्या साईडला म्हणजे माझी आजी वगैरे ना जेव्हा हे जवळ्याचं असं पातळ कालवण बनवायची ना त्याला वतल बोलतात, म्हणजे वतल बोलायची ती. तर आम्हाला पण ते वतल वतल बोलायची सवय आहे. जेव्हा पण मी अशी बोलते ना मी आज वतल बनवते, तर मनोहर बोलतो हां आज मन वतन बनव वतन. <laughs> तो मला चिडवतो, वतल बोलत नाही तो वतन बोलतो. <laughs> तर नाही तर तेच मी आता पण ही वाटण न घालतासुद्धा इतकी छान लागते ना, म्हणजे माझी आई किंवा माझी आजी आहे ना बिना वाटणाची पण जेव्हा बनवायची ना इतकी टेस्ट इतकी छान मस्त म्हणजे पूर्ण असं आणि भाताबरोबरच त्याला भाजी वगैरेची पण गरज नाही, पण इतकी टेस्टी लागायची ना, खूप मस्त लागते. मी पण मोस्ट ऑफ तशीच बनवते. पण आता जर मी बनवली असेल ना तुमच्यासमोर, मग तुम्ही अशी खूप नावं ठेवली असेल कदाचित, आणि लोकं बघतात भले लाईक वगैरे करू देत नको किंवा कमेंट करू नको, मग पण असं बघता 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 अरे हे काय केलं एवढं सगळं पाण्यासारखं, पण इतकं खरंच सांगते इतकं छान ना, त्याच्यामध्ये कोकम वगैरे टाकायचं आणि खूप टेस्टी लागते. म्हणजे आम्ही तर खूप म्हणजे असं मजे मजेने खायचो त्या टायमाला. आणि आयुष मितू पण खूप त्या लोकांना आवडते म्हणजे अशी वाटण. मी हे आता बनवते ना हा हे पहिल्यांदा मी वाटण घालून बनवते, कारण का मला हे तुमच्याबरोबर शेअर करायचं आहे ना म्हणून. तर इथे ना पहिला जवळा बघा मी व्यवस्थित छान असं भाजून घेतलेला आहे आणि नंतर हा इथे पाणी ठेवलेलं आहे ना त्या पाण्यामध्ये मी हा जवळा घालणार आहे. त्याच्या आधी ना मी कांदा आणि बटाटा वगैरे आहे ना त्या पाण्यात मी धुवून घेतलेला आहे. आणि आता फोडणीला पहिला कांदा पाहिजे म्हणून मी कांदा चिरून घेतलेला आहे. तर मी जवळा आता इथे पाण्यात घालायच्या अगोदर पहिला मी ओली फोडणीची तयारी करून घेते, तोपर्यंत कांदा चांगला पोळेल ना तेलामध्ये, त्याच्यानंतर मी म्हणजे काय जास्त टाईम लागत नाही. ते पा म्हणजे जवळा पाण्यामध्ये टाकून जास्त उशीर ठेवला नाही तरी चालेल, फक्त त्याची माती वगैरे असते ना, जवळा बारीक असतो ना तर त्याच्यामध्ये रेती वगैरे असते ना, तर ती चांगली छान अशी निघते. किंवा जवळ्यामध्ये भरपूर तुम्ही ब बघितलं असाल की खूप अशी कच वगैरे किंवा दगड वगैरे असतात ना, ते ना खाली पाण्यात जाऊन बसतात.
त्याच्यामुळे मी भाजल्याच्या नंतर पाण्यात वगैरे ठेवते. आणि कसं जवळा वगैरे खळ्यावरती सुकत घालतात ना, त्याच्यामुळे त्याच्यावरती धूळ वगैरे असतेच. तर इथे छान असं बघा आता जवळा मी पाण्यामध्ये घातलेला आहे. कांदा फोडणीला घातल्याच्या नंतर याच्यामध्ये मी ना मला जेवढा तिखट लागेल तेवढा तिखट घातलं आहे, हळद घातले आणि आता थोडासा मी एवढाच वाटण घालणार आहे. मी मोस्ट ऑफ ना वाटण घालतच नाही, मी अशीच बनवते, इतकी खरंच छान लागते आणि माझ्या घरात आवडते पण. तर इथे आता वाटण घातल्याच्या नंतर छान ना तेलामध्ये परतून घेतलेलं आहे आणि मस्त बघा तेलाचं ना म्हणजे वाटणाला तेल सुटलेलं आहे बघा, इथे दिसतं तुम्हाला. छान तेल सुटल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये बटाटा घातलेला आहे. म्हणजे बटाटा मी एवढ्यासाठीच की भाजी वगैरे काय नाही तोंडी लावायला, म्हणून मी बटाटा घातलेला आहे. त्याच्यानंतर ना हा पाण्यात जो जवळा ठेवला आहे ना तो छान असा हाताने खंगाळून घेतलेला आहे आणि असं थोडासा हलकासा दाबून ना मग मी ह्याच्यामध्ये सगळं घेतलेलं आहे. ह्याच्यामधली माती वगैरे आहे ना ती सगळी खालीच बसते. तर छान असं मस्तपैकी मी इथे जवळ्याचं कालवणसुद्धा बनवलेलं आहे. एका साईडला माझा भात होतो आहे आणि इथे ह्याचं बघा इथे अजून त्या पाण्यामध्ये आहे जवळा. तर मी आता पहिला मोबाईल बाजूला, कारण का एक हातानेच करते ना, तर मी आता मोबाईल बाजूला ठेवून छान असं जेवण सगळं नितळून घेतलेलं आहे जवळा आणि मग मी ह्याच्यामध्ये घातलेला आहे. छान एकदम शॉर्टकट. ह्याच्यामध्ये कड आल्याच्या नंतर ना म्हणजे बटाटा शिजल्याच्या नंतर मी थोडंसं ना कोकम घातलेलं आहे. खूप म्हणजे थोडंसं म्हणजे चार ते पाच पाकळ्या कोकम घातलेला आहे. कोकमाने इतकी छान टेस्ट येते ना, म्हणजे मस्त तिखट आंबट अशी त्या कालवणाला टेस्ट येते. मस्त नंतर चवीप्रमाणे मीठ वगैरे घातलेलं आहे आणि छान असं माझं जवळ्याचं कालवण तयार झालेलं आहे एकदम शॉर्टकटमध्ये. म्हणजे माझ्याकडे काहीच ऑप्शन नव्हतं म्हणून मी ना मोस्ट ऑफ ना जवळा वगैरे अशी भरून ठेवते. तर माझी अशी म्हणजे ही अशी जेव्हा अचानक ऑर्डर वगैरे येते ना तेव्हा अशी सगळी घाई गडबड होते, कारण का मी निवांत बसलेली असते ना की बाबा आता काहीतरी मी जाईल मार्केटमध्ये आणि घेऊन येईल असं सगळं विचार करत होते आणि ऐन टायमाला मला सगळं अशी गडबड करावी लागली. <laughs> होतं पण चालतं. माझ्या घरामध्ये कसलंच असं हे नाही बनवलं आणि ते पाहिजे आणि ते नाही बनवलं आणि हे पाहिजे असं काहीच नसतं. जे पण मी बनवते, अगदी मी कधी कधी घाईघाईत खिचडीसुद्धा बनवते ना, ते सुद्धा एकदम मस्त की लोकं मजेने खातात. असं कधीच बोलत नाही की हेच का बनवलंस आणि तेच का बनवलंस. तर असं माझं मस्तपैकी आज ना शॉर्टकटमध्ये जेवण झालेलं आहे आणि आता मी फायनली जेवून घेणार आहे. तर ते मस्तपैकी गरमागरम भात आणि जे मी सुकटचं कालवण केलं आहे ना इतकं अप्रतिम दिसत होतं ना आणि खायला पण जाम भारी. ह्याच्याबरोबर मी ना थोडासा एक छोटासा कांदा आहे ना तो घेतलेला. चला तर ना आता मी जेवण वगैरे फटाफट ऑर्डरला जायला मी निघणार आहे. तर इथे जसं मस्तपैकी छान आजचा शॉर्टकट आणि फटाफट जो बनवलेला व्हिडिओ आहे ना तो तुमच्याबरोबर मी शेअर केलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला ना कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. हे बघा मी निघताना तुम्हाला फोन क व्हिडिओ केला नाही, पण तिकडे पोचल्याच्या नंतर थेट व्हिडिओ केलेला आहे. चला तर आता व्हिडिओ इथेच थांबवते. परत भेटूया उद्या नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय.